दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे यशोधरानगर हद्दीत दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून दुचाकी वाहने चोरी केल्याची तक्रार यशोधरानगर पोलीस ठाणे येथे दाखल असून गुन्ह्याचे समांतर तपासात गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाचचे अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक तपास करून एकूण दोनशे ठिकाणांचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता युनिट क्रमांक पाचचे पोलीस शिपाई राजू टाकळकर यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की ॲटोमोटिव्ह मेट्रो स्टेशनचे पार्किंगमधील वाहन चोरीचे गुन्ह्यातील फुटेजमध्ये दिसणारा इसम पत्रकार भवन चौक, महाराजबाग येथे आला आहे. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सापळा रचून आरोपी आकाश किशोर खोब्रागडे, राहणार सितार सावंगी यास ताब्यात घेऊन युनिट क्रमांक पाच कार्यालयात आणून सखोल विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार आरोपी आकाश परतेकी व मयंक उर्फ क्रिश बारीक यांच्यासोबत संगनमत करून नागपूर शहरात मागील सात महिन्यात मास्टर कीचे मदतीने दुचाकी वाहने चे कुलूप उघडून अनेक दुचाकी वाहने चोरी केल्याची कबुली दिली व चोरी केलेले वाहन तुमसर तहसील कार्यालय येथील दीपक बाईक रिपेअरिंग दुकान येथे दुकान मालक दीपक बिंजाडे व त्याचा भाऊ विजय बिंजाडे यांच्याकडे विक्री करण्यास दिल्याचे सांगितले. आरोपी आकाश खोब्रागडे याची अंगझडती दोन मास्टर की व एक मोबाईल फोन जप्त केला. आरोपींनी काही वाहने विक्री करून पैसे आपसात वाटून घेतले. आरोपींनी ज्यांना वाहने विक्री केली त्यांना बोलावून त्यांनी खरेदी केलेले वाहन त्यांच्याकडून वाहने जप्त करून पाहणी केली असता आरोपींनी एकूण बासष्ट वाहने चोरी केल्याचे आढळून आले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाचचे अधिकारी व अंमलदार यांनी सर्व आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून एकूण बासष्ट दुचाकी वाहने जप्त करून असा एकूण वीस लाख पंचेचाळीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.